आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाने चालू केलेली एक योजना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती बघणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अठ्ठावीस तारखेपासून, म्हणजे ह्या अठ्ठावीस तारखेचा जी आर आहे, तर अठ्ठावीस तारखेला याला मंजुरी मिळालेली आहे. तो जी आर काय आहे, कसा आहे, कोणा कोणत्या कोणत्या महिलांना त्याचा लाभ होणार आहे, तर ही योजना महाराष्ट्र शासनातर्फे महिला व बालविकास विभाग यांच्याकडे ही राबवली जाणार आहे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसपासून ही लागू झाली. हा जी आर त्या दिवसाचा आहे. बघा, ही योजना कशासाठी आहे, काय कारण आहे ह्या योजनेचं, तर बघा थोडंसं शॉर्टमध्ये सांगतो मी. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबळ पाहण्यानुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक बघा महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांना म्हणजे आर्थिकदृष्ट्या आणि आरोग्यदृष्ट्या मजबूत करण्यासाठी ही योजना चालू करण्यात आलेली आहे. शासनाचा निर्णय तो पण वाचून दाखवतो तुम्हाला. बघा, शासन निर्णय राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अठ्ठावीस तारखेमध्ये ही मान्यता मिळालेली आहे. याचा उद्देश वगैरे काय तुम्हाला लक्षात आलेला आहे मगाशीच, महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य आणि त्यांचं आरोग्य प्रबळ व्हावं, वाढावं, त्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. तर बघा, या योजनेसंदर्भात प्रत्येक महिलेला माहीत असणं गरजेचं आहे. ही व्हिडिओ तुम्ही बघितली असेल तर तुमच्या आसपासच्या महिलांना, मुलींना सांगा, म्हणजे त्यांना ही माहिती मिळून जाईल. तर बघा, या योजनेचं स्वरूप कसं आहे ते बघूया आपण. म्हणजे या योजनेसंदर्भात काय मिळणार आहे महिलांना. तर बघा, या योजनेनुसार प्रत्येक पात्र महिलेच्या स्व स्वतःच्या आधार कार्ड लिंक असलेल्या थेट हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर बँकेमध्ये दीड हजार रुपये जमा होणार आहेत. कुणाच्या, तर डायरेक्ट बँकेमध्ये जमा होणार आहे. ज्या लोकांनी किंवा ज्या महिलेने फॉर्म भरला तिच्या अकाउंटला दीड हजार रुपये एवढी रक्कम जमा होणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर लाभार्थी, योजनेचा लाभार्थी कोण असावा, तर बघा एकवीस ते साठ या वयोगटातील महिला असाव्यात, बरोबर. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय, म्हणजे कोण पात्र आहे या योजनेसाठी, तर पहिली गोष्ट आहे ते म्हणजे जो महिला आहे ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असली पाहिजे. त्याच्यानंतर राज्यातील विवाहित, त्याच्यानंतर विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलेमध्ये तिची निवड असली पाहिजे. त्याच्यानंतर किमान वयाची एकवीस वर्ष म्हणजे एकवीस ते साठमध्ये तिचं वय असलं पाहिजे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या महिलांचे बँक खाते असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर म्हणजे बँक पासबुक असणं गरजेचं आहे. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. ह्या जर गोष्टी तुम्ही बसत असाल तर ही योजना तुमच्यासाठी आहे. अपात्रासाठी पण यादी आहे, पण ती तुम्ही स्क्रीनशॉट काढून वाचून घ्या. व्हिडिओ मोठी होईल थोडीशी, त्यामुळं करत नाही कवर.
कागदपत्र कोणते कोणते लागतील ते बघूया आपण पहिल्यांदा. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्र लागणार. त्यामध्ये पहिलं कागदपत्र आहे ऑनलाईन अर्ज भरावा लागेल. दुसरं कागदपत्र आहे लाभार्थ्याचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. तिसरं आहे महाराष्ट्र राज्याचं अधिनियम प्रमाणपत्र म्हणजेच नॅशनॅलिटी अँड डोमासाईल म्हणजे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आहे म्हणून प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आता प्रत्येक महिलेचं असतं, काय काय महिलेचं नसू पण शकतं, त्यावेळेस त्याला ऑप्शन म्हणून काय दिलं आहे, राज्यातील जन्माचा दाखला, महाराष्ट्र शासनाचा ज-, राज्यातील जन्म दाखला म्हणून असतो, आपण शाळेमध्ये नोंद लावण्यासाठी घेतो तो दाखला पण इथं चालेल. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला पाहिजे, पण तो पाहिजे सक्षम प्राधिकारी म्हणजेच तहसीलदाराचा दाखला असणं गरजेचं आहे. बँक खातं पासबुकचं झेरॉक्स पाहिजे. त्याच्यानंतर पासपोर्ट साईजचा आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र एक, असे आठ डॉक्युमेंट तुम्हाला हे लागणार आहेत, बरोबर. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे हे जी योजना आहे या संदर्भासाठी भरपूर महिला फॉर्म भरणार आहेत, परंतु त्याच्यामधून निवड केली जाणार आहे. सगळ्याच महिलांना हे जी योजना आहे ह्याच्यामध्ये बसता येणार नाही, त्याची निवड कशी केली जाणार आहे ते बघूया. तर बघा, लाभार्थी निवड प्रक्रिया काय आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता कोण कोण करणार, तर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेतुका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून, म्हणजे ही जी लोकं दिलेली आहेत ह्यांना माहीत असणं गरजेचं आहे किंवा ह्यांच्या कडे माहीत आहे, माहिती महत्त्वाचं आहे, ह्यांनी सही केली पाहिजे त्याच्यावर की या योजनेमध्ये तुम्ही बसताय म्हणून, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्याच्यानंतर आता जो हा अर्ज आहे तो कसा भरला जाणार, तर बघा अर्ज करण्याची प्रक्रिया त्यांनी सांगितलेली आहे. पात्र महिलेस योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे, बरोबर. त्यानंतर ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येणार नाही त्यांच्यासाठी काय, तर त्यांच्यासाठी बघा अंगणवाडी केंद्रात बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये सुविधा केली आहे, तिथं जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता डायरेक्ट, बरोबर. ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही जेव्हा अर्ज भराल त्यावेळेस तुम्हाला तिथे एक पोचपावती दिली जाणार आहे. त्यानंतर अर्ज भरण्यासाठी जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये विनामूल्य एकही रुपया तुमचा घेतला जाणार नाही कुठेही, कारण झिरो पैशामध्येही अर्ज भरून होणार आहे. तर अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक असेल, जेणेकरून त्याचा थेट फोटो काढता येईल, डायरेक्ट फोटो तुम्हाला काढता येणार त्याचा ई के वाय सी करून, बरोबर. जेव्हा तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये जाल फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडीमध्ये, तेव्हा तुमच्यापाशी कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजे चला रेशन कार्ड, तुमच्या कुटुंबामधील लोकांची संख्या, त्यांची नावं आणि स्वतःचं आधार कार्ड एक असणं गरजेचं आहे. दोन गोष्टी तुम्ही सोबत ठेवावं लागतील. आता याची तात्पुरती यादी एक लागणार आहे. पंधरा एक तारखेला सुरू झाली ही योजना आणि पंधरा तारखेपर्यंत पर्यंत तुम्ही फॉर्म भरला जाणार आहे. पंधरा तारखेनंतर सोळा तारखेला ह्याची एक यादी लागणार आहे. त्या यादीमधून भरपूर महिला रिजेक्ट होतील, कारण कागदपत्र वगैरे असतील, काय त्याचा प्रॉब्लेम असेल, परंतु सगळ्या सगळ्या महिलांना ते मिळणार नाही.
ही जी योजना आहे ते कोणा संदर्भात म्हणजे कोण ह्याला कॅरी करणार, तर बघा, सदर योजनेमध्ये मूल्यांकन महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत ती चालवली जाणारी योजना आहे. तर टाईम टेबल दिलं आहे त्यांनी बघा, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात म्हणजे एक जुलैला अर्ज भरायला सुरुवात होईल, बरोबर. आणि शेवटची तारीख अर्ज भरण्याची असेल ती म्हणजे पंधरा जुलै, म्हणजे पंधरा दिवसामध्ये अर्ज भरणं चालणार आहे. त्यानंतर सोळा जुलैला एक तात्पुरती यादी लागणार आहे. तात्पुरत्या यादीनुसार काही तुमच्या म फॉर्ममध्ये काय रिजेक्ट झाला असेल, काय प्रॉब्लेम झाला असेल तर त्याची तक्रार आणि हरकती करण्यासाठी तुम्हाला सोळा जुलैपासून ते वीस जुलैपर्यंत टाईम दिला आहे. चार दिवसामध्ये तुम्ही ते कवर करू शकता. त्यानंतर तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा जो वेळ आहे तो एकवीस जुलैपासून तीस जुलैपर्यंत दिलेला आहे. आणि अंतिम यादी म्हणजे शेवटची यादी एक ऑगस्टला लागणार आहे. एक ऑगस्टला अंतिम यादी लागेल. त्या यादीला ज्यांचे नावं असतील त्या लोकांना किंवा त्या महिलांना दीड हजार रुपये महिना चालू होईल. लाभार्थ्याच्या बँकेमध्ये थेट दहा ऑगस्टनंतर पैसे पडायला सुरुवात होईल. लाभार्थ्यांचे निधी हस्तांतरण चौदा ऑगस्टपर्यंत होऊन जाईल. आणि त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत त्या महिलेच्या अकाउंटमध्ये बँक अकाउंटमध्ये ते योजनेची रक्कम जमा केली जाणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या कोण महिला यासाठी पात्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना दाखवा, त्यांचा तरी त्याच्यामध्ये फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले एकदा वाचा आणि त्याच्यानंतर हा फॉर्म वगैरे भरून घ्या. तसेच या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तसेच इतर मित्रांना मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे ही माहिती तिथपर्यंत नक्की पोचली जाईल.